नमस्कार मंडळी, Vibhuti Darshanमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. मकर संक्रांती ते रथसप्तमी हे जे दिवस आहेत आपल्या हिंदू धर्मामध्ये हे दिवस अत्यंत महत्त्वाचे मानलेले आहे आणि त्यातही रथसप्तमीचा दिवस हा अचल सप्तमी म्हणून ओळखला जातो आणि भानुसप्तमी म्हणून सुद्धा ओळखला जातो. या दिवशी सूर्यनारायणाचे पूजन केले जाते आणि अमावस्येपासून पौष महिन्याच्या अमावस्येपासून ते रथसप्तमीपर्यंत सूर्यनारायणाचे व्रत सुद्धा केले जाते. मागच्या व्हिडिओमध्ये आपण सूर्यनारायणाचे व्रत कसे करावे याबद्दलची माहिती जाणून घेतली होती. पण रथसप्तमीला स्त्रियांनी कोणती कामे करावीत आणि कोणती कामे करू नये याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. कारण रथसप्तमीला आपल्या हिंदू धर्मामध्ये आणि ज्योतिषीय शास्त्रामध्ये अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे. या तिथीला बुद्धी, बल, शक्ती, आरोग्य, धन, संपत्ती या सर्वांची प्राप्ती होते, म्हणून हा दिवस अत्यंत शुभ आणि महत्त्वाचा मानला आहे. या दिवशी पूजाविधी कशी करावी आणि रथसप्तमीला नक्की काय करावं आणि रथसप्तमीला दूध उतू घालण्यामागचं कारण काय आहे जाणून घेऊया. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा, इतर लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. रथसप्तमी रथसप्तमीला आपण सूर्यनारायणाचे पूजन करतो. सूर्यनारायणासोबत सूर्यनारायणाच्या रथाचे आणि रथातील सात घोड्यांचे, जो रथ सात घोडे चालवत आहे त्या सात घोड्यांचे पूजन करतो. आता हे पूजन करण्याची एक विशिष्ट पद्धत आहे. हे पूजन अंगणामध्ये केलं जाते. तुळशी वृंदावनाजवळ हे पूजन करून तिथे मातीची चूल मांडली जाते आणि त्या चुलीवर दूध उतू घातलं जाते. रथसप्तमीला दूध उतू घालण्याची फार पूर्वीपासूनची पद्धत म्हणा किंवा प्रथा चालू आहे आणि ती प्रथा आपण आजही पाळतो. आणि अंगणामध्ये या रथसप्तमीच्या पूजेजवळच चूल मांडून त्यावर दूध उतू घालतो आणि हा दूध उतू घातलेला जो प्रसाद बनतो किंवा ही जी खीर बनते तर हा खिरीचा नैवेद्य सूर्यनारायणाला दाखवला जातो. आपल्या लहानपणी आपली आई, आजी किंवा आपल्या शेजारचं घर असेल तर त्या प्रत्येकाच्या घरामध्ये रथसप्तमीचा कार्यक्रम किंवा हा सण अतिशय चांगल्या प्रकारे साजरा होत होता आणि प्रत्येकजण एकमेकांच्या घरी जाऊन रथसप्तमीचा प्रसाद खात होते. हे आपल्याला सर्वांना माहीत आहे. किंवा ज्यांचं लहानपण गावामध्ये गेलं नाही तर त्या लोकांना रथसप्तमीविषयी खास माहिती नसेल, म्हणून आजच्या व्हिडिओमधून रथसप्तमीविषयीची खास माहिती जाणून घ्या आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. रथसप्तमीचा हा दिवस गावाकडे खूप चांगल्या प्रकारे साजरा केला जातो आणि आजही तो चांगल्या प्रकारे साजरा होतो. मात्र शहरामध्ये इतकासा चांगल्या पद्धतीने हा सण साजरा होत नाही, कारण बदलत्या पद्धतीनुसार फ्लॅट सिस्टीममध्ये रथसप्तमीचा दिवस फार कमी लोक साजरे करतात आणि गावाकडे आजही गावामध्ये अंगणामध्ये तुळशी वृंदावनाजवळ छानशी सूर्यदेवाची, सूर्यनारायणाची रांगोळी काढून तिथे चुलीवर दूध तापवलं जाते आणि सूर्यनारायणाला प्रसाद दिल्यानंतर घरातील लहान मुलं असतात त्यांना प्रसाद दिला जातो आणि आपल्या आजूबाजूला सुद्धा हा प्रसाद आजही वाटला जातो. कारण असं म्हणतात की या दिवशी जी सूर्यनारायणाची किरणे दुधामध्ये पडतात तर ते दूध अतिशय पौष्टिक होते तर ते दूध जर तुम्ही पिलं तर तुम्हाला आरोग्य प्राप्त होते. म्हणूनच रथसप्तमीच्या दिवशी दूध अंगणामध्ये उतू घालण्याची फार पूर्वीपासूनची परंपरा आहे. ज्या पद्धतीने आपण कोजागिरीला रात्रीच्या वेळी चंद्रकिरणांच्या खाली दूध घोटतो आणि ते दूध पितो, तर त्यामध्ये सुद्धा चंद्रकिरणांचं जे गुणधर्म प्राप्त होतात त्या दुधाला, तर त्यामुळे ते दूध जास्त पौष्टिक होते. त्याच पद्धतीने रथसप्तमीला सूर्यकिरणांखाली दूध तापवलं जाते आणि ते दूध पिल्यामुळे आपल्याला आरोग्य प्राप्त होते असं म्हणतात. म्हणून रथसप्तमीच्या दिवशी दूध हे अंगणामध्ये उतू घातलं जाते. अंगणामध्ये दूध उतू घालण्याचं धार्मिक कारण जर बघितलं तर धर्मानुसार हे एक प्रथा आहे जी फार पूर्वीपासून चालत आलेली आहे. कारण दूध म्हणजे शीतलता आणि थंडक प्राप्त करून देणारा आहे, तर त्यामुळेच अग्निदेवतेला हे दूध अर्पण केले जाते. अग्निदेवतेला दूध अर्पण केल्यामुळे अग्निदेवतेची जी अग्नी आहे किंवा जी उष्णता आहे ती कमी होते आणि म्हणून उन्हा रथसप्तमीपासून उन्हाळ्याला सुरुवात होते आणि त्यामुळे अग्निदेवता किंवा सूर्यनारायण ही जास्त तप्त होऊ नये, तर त्यामुळे हे अग्निदेवतेला दूध अर्पण केले जाते. या मागचं धार्मिक कारण हे आहे. तर शास्त्रीय कारण, सूर्यकिरणांखाली तापवलेलं दूध हे आरोग्यदायी होते, तर त्यामुळे हे दूध रथसप्तमीला सूर्यकिरणांखाली तापून घरातील सर्व लोकांना प्यायला देतात. आणि म्हणूनच रथसप्तमीच्या दिवसाला हिंदू धर्मामध्ये रोगातून मुक्ती देणारा आणि पापातून मुक्ती देणारा दिवस म्हणून ओळखला जातो आणि या दिवशी मोक्षाची प्राप्ती होते असं मानतात. म्हणून हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानलेला आहे. यासोबतच रथसप्तमीला दान करण्याला विशेष महत्त्व दिलेले आहे. अन्नदान, भोजनदान, वस्त्रदान, धान्यदान जर तुम्ही रथसप्तमीच्या दिवशी केले तर तुम्हाला कधीच धनाची, पैशाची कमतरता भासत नाही. आणि या दिवशी विशेष म्हणजे तीळदानाला खूप जास्त महत्त्व आहे, म्हणून रथसप्तमीला तिळाचे दान विशेष मानले जाते आणि तिळाचे दान अवश्य करावे. काळ्या तिळाचे दान हे मंदिरामध्ये करू शकता किंवा गोरगरिबांमध्ये सुद्धा तुम्ही करू शकता. आता हे दान कधी करावे किंवा रथसप्तमी कधी आहे, तर रथसप्तमी सोळा फेब्रुवारीला आहे. सकाळी पाच वाजून सतरा मिनिटांनी शुभ मुहूर्त सुरू होईल आणि सहा वाजून एकोणसाठ मिनिटांपर्यंत राहणार आहे. हा पहिला शुभ मुहूर्त आहे आणि सूर्योदयानंतर सहा वाजून एकोणसाठ मिनिटांनी दुसरा सु शुभ मुहूर्त सुरू होईल. आणि या मुहूर्तावरच ब्रह्मस्नान करून सूर्यदेवाला अर्घ अर्पण करायचं आहे. अर्घ कसं अर्पण करावं याबद्दलची माहिती मी मागच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. स्त्रियांनी अर्घ कसं अर्पण करावं आणि पुरुषांनी अर्घ कसं अर्पण करावं याबद्दलची संपूर्ण माहिती त्या व्हिडिओमधून तुम्ही जाणून घेऊ शकता. मात्र रथसप्तमीला स्त्रियांनी काय करावं आणि काय करू नये, सर्वात महत्त्वाचं म्हणजे रथसप्तमीचा दिवस हा सवाशिनींसाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. कारण या दिवशी मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंतच्या या दिवसांमध्ये प्रत्येक सवाशीण ही आपल्या अखंड सौभाग्यासाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रम करत असते आणि रथसप्तमीच्या दिवशीसुद्धा हा हळदी कुंकवाचा किंवा बोरन्हाण असेल, कुणाचं राहिलं असेल तर हा हा जो शेवटचा दिवस आहे या दिवशी हे सर्व कार्यक्रम आपण संपन्न करत असतो. रथसप्तमीच्या दिवशी सवाशीण स्त्रीने अवश्य सूर्यनारायणाचे व्रत करावे. सूर्यनारायणाचे व्रत हे अत्यंत महत्त्वाचे व्रत मानलेले आहे आणि पौष अमावस्येपासून हे व्रत केले जाते रथसप्तमीपर्यंत. जर तुम्ही या अमावस्येपासून ते रथसप्तमीपर्यंत हे व्रत केले नसेल तर अवश्य रथसप्तमीचं व्रत अवश्य करावं, कारण हे सवाशिनींसाठी अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी, कुटुंब कल्याणासाठी, आरोग्यासाठी, पतीच्या दीर्घायुष्यासाठी, मुलाबाळांच्या प्रगतीसाठी हे व्रत केलं जाते. तर त्यामुळे प्रत्येक सवाशिनीने हे व्रत करावं. या दिवशी सूर्यनारायणाची उपासना करावी, सूर्यनारायणाची पूजा करावी, सूर्यमंत्राचा जाप करावा, सूर्यांची जी बारा रूपं आहेत तर त्या बारा रूपांचं सुद्धा पूजन करावं. अशा पद्धतीने प्रत्येक सवाशीण स्त्रीने सूर्यनारायणाचे पूजन करावे. मात्र सवाशीण स्त्रीने ब्रह्ममुहूर्तावर उठून सूर्यदेवाला सर्वात आधी जल अर्पण करावे किंवा अर्ध अर्पण करावे. जल अर्पण आणि अर्ध अर्पण करणे यामध्ये फरक आहे. जल हे आपण साधं आणि स्वच्छ पाणी अर्पण करत असतो सूर्यदेवाला, तर हे आपण प्रत्येकजण करत असेल किंवा नसेल, पण अर्ध कसं अर्पण करावं तर अर्ध हे त्यामध्ये शुद्ध पाण्यामध्ये दूध, साखर, हळद, शहद, फुले आणि कापूर अशा पद्धतीचं अर्ध तयार केलं जाते आणि ते अर्ध सूर्यदेवाला अर्पण केले जाते. आता हे अर्ध कोणी कसं अर्पण करावं हा एक स्पेशल व्हिडिओ आहे, तर प्रत्येकाने हे अशा पद्धतीने अर्ध अर्पण करू नये. मात्र सूर्यदेवाला अर्ध अर्पण करते वेळी ते प्रत्येकाने वेगवेगळं अर्पण करावं. मात्र सूर्यदेवाला तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी तुम्ही रोज अर्पण करू शकता. अर्ध कशा पद्धतीने अर्पण करावं तर हे अर्ध कोणीही अर्पण करू शकते, मग ते स्त्री असो किंवा पुरुष. साधं स्वच्छ पाणी घ्यावं, त्या पाण्यामध्ये कुंकू टाकावं, हळद टाकावी, त्यामध्ये अक्षदा टाकाव्या, एक लाल फूल आणि हे तांब्याच्या भांड्यामधून सूर्यदेवाला अर्ध अर्पण करावं. हे अर्ध कोणीही अर्पण करू शकते. मात्र साखर टाकून, गूळ टाकून किंवा शहद टाकून जे अर्ध आपण अर्पण करतो तर ते अर्ध सर्वांनी अर्पण करू नये. अशा पद्धतीने रथसप्तमीच्या दिवशी सूर्यनारायणाला आपल्याला अर्घ अर्पण करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला सूर्यनारायणाची पूजा करायची आहे. या दिवशी सर्व स्त्रियांनी आपल्या घरातील जे सात प्रकारचे धान्य आहे तर त्या सात प्रकारच्या धान्यांचं पूजन अवश्य करावं. रथसप्तमीला धान्यपूजनाला विशेष महत्त्व आहे, कारण हा दिवस शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा असतो. या दिवशी ज्यांच्या घरी गायी असेल तर त्या गायींचं सुद्धा पूजन करतात. जर तुमच्या घरी गायी असेल तर अवश्य गायीचं पूजन करावं, कारण गोमाता हे आपल्याला दूध देत असली तरी त्या दुधापासून वेगवेगळे पदार्थ तयार केले जातात आणि ते आपण आपल्या मुलांना देतो. पूर्वीच्या काळी दूध आणि दुधापासून बनलेलेच पदार्थ आपण किंवा आपले आई वडील खात होतो, पण आज असं दिसत नाही. गाई खूप जास्त झालेली आहे आणि शहरामध्ये शहरीकरण वाढल्यामुळे गायींची संख्यासुद्धा कमी झालेली आहे. आजकाल तर गावामध्ये सुद्धा इतक्याशा गायी दिसत नाही, पण ज्यांच्या घरी गायी आहेत त्यांच्या घरी लक्ष्मी आहे आणि ज्यांच्या घरी शेती आहे ते खूप सुखी आहे. तर स्त्रियांनी रथसप्तमीला सात धान्यांचं पूजन करावं आणि गायीचं पूजन अवश्य करावं. आता स्त्रियांनी या दिवशी काय करू नये? स्त्रियांनी रथसप्तमीच्या दिवशी सूर्यनारायणापूर्वी अजिबात उठू नये, सूर्यनारायणाच्या अगोदरच उठावं. या दिवशी व्रत अवश्य करावं. जर तुम्ही इतर कारणांनी हे व्रत करू शकत नसाल तर मग तुम्ही पूजाविधी मात्र नक्की करावी. तसेच या दिवशी जर तुमच्याकडे कोणतीही अनोळखी सवाशीण स्त्री आली असेल, मुलगी आली असेल किंवा कोणीही आलं असेल तर त्या स्त्रीला किंवा मुलीला हळदी कुंकू दिल्याशिवाय जाऊ देऊ नये आणि तिला आपल्या घरातील काही ना काही कोणता ना कोणता पदार्थ अवश्य खाण्यासाठी द्यावा. ती स्त्री किंवा मुलगी जर तुमच्या ओळखीची नसेल तर तिला तसंच रिकाम्या हाताने अजिबात पाठवू नये, अवश्य हळदी कुंकू देऊन तरी पाठवावं. त्यानंतर रथसप्तमीचं पूजन करतेवेळी कोणत्या चुका करू नये. रथसप्तमीचं पूजन हे नेहमी साडी घालून करावं आणि हातामध्ये हिरव्या बांगड्या घालूनच करावं. रथसप्तमीचं पूजन लाल रंगाची साडी आणि हातामध्ये हिरव्या बांगड्या घालूनच करावं. हे अखंड सौभाग्याचं प्रतीक म्हणून आपण लाल रंगाची साडी आणि हिरव्या रंगाच्या बांगड्या घालत असतो. तर रथसप्तमीचं पूजन हे आपल्या कुटुंबासाठी, आरोग्यासाठी, पतीच्या दीर्घायुष्यासाठी, मुलंबाळांसाठी आहे. तर त्यामुळे या ज्या गोष्टी आहेत त्या अवश्य पाळाव्यात. तर अशा पद्धतीने जर तुम्ही रथसप्तमीचं पूजन केलं आणि सवाशीण स्त्रियांनी काही विशेष गोष्टींचं लक्ष ठेवून हे व्रत केलं तर निश्चितच तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी आणि सूर्यदेवाचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल. कारण सूर्यदेव म्हणजे कोण, तर भगवान विष्णूचंच रूप मानलं जाते आणि म्हणून या दिवशी सूर्यदेवाच्या पूजनासोबतच त्यांची पत्नी आदित्य राणूबाई यांचं सुद्धा पूजन केलं जाते. रथसप्तमीविषयी आणखी जर तुम्हाला कोणती माहिती हवी असेल तर ते तुम्ही मला कमेंट्स करून विचारू शकता, त्यावर मी नक्कीच व्हिडिओ बनवेल. कारण सोळा फेब्रुवारीला रथसप्तमी आहे, दोन तीन दिवस बाकी आहेत, तर या दिवसांमध्ये मी संपूर्ण माहिती तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेल. मागचे व्हिडिओ जर तुम्ही रथसप्तमीचे बघितले नसेल तर अवश्य जाऊन बघा. आणि हळदी कुंकवाचे कार्यक्रम, बोरनान किंवा तिळव्याचे कार्यक्रम रथसप्तमीपर्यंत केले जातात, याबद्दलची संपूर्ण माहिती मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिलेली आहे. आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघितला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत आपण लवकरच भेटू. आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आपणा सर्वांना रथसप्तमीच्या खूप खूप शुभेच्छा.